अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो आणि नागरिकांना सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील आम्ही आवाहन करतो की आपण मतदान करत असताना नोटाला मतदान करावं, अशी आम्ही आपल्याला नम्र विनंती करतो. त्याचं कारण म्हणजे असं की जेणेकरून 40 वर्ष, 50 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, काँग्रेसचं राज्य होतं. त्याच्यानंतर जवळजवळ 10 वर्ष बीजेपीचं राज्य, महायुतीचं राज्य, तत्कालीन महाविकास आघाडीचं राज्य होतं. असं असताना सुद्धा अजून सुद्धा जनतेचे प्रश्न प्रलंबित आहेत. अन्न, वस्त्र आणि निवारा या गोष्टीसाठीच आपल्याला सध्या म्हणजे वेळोवेळी मतदान करतो आपण, पण आपल्या कुठल्या मागण्या मान्य होत नाहीत. मतदानाच्या दिवशी मात्र झोळी घेऊन प्रत्येक पक्षाकडनं आपल्याला अनेक प्रलोभनं दाखवली जातात आणि आपण मतदान करतो, पण योग्य सुशिक्षित असेल किंवा आपली कामं करणारा किंवा आपले प्रश्न मार्गी लावणारा, जनतेचे प्रश्न मार्गी लावणारा असा नेता आपल्याकडून म्हणजे आपण निवडून देत नाही. आता आपण पाहत आहात की जेणेकरून बीजेपीचे मोठमोठे नेते येऊन गेले, योगी आदित्यनाथ आले, मोदीजी आले, त्याच्यानंतर टी राजासिंग आले, त्याच्यानंतर नितीन गडकरी आले सोलापूर जिल्ह्यात. नितीन गडकरी सोडलं तर बाकी सगळे फक्त फक्त आणि फक्त जातीच्या विषयावर, जाती हिंदू मुस्लिम तेढ कसा निर्माण करायचा हेच आपल्याला सांगितलं जातं. मला सांगा सातपुते साहेब, आता 7 तारखेला मतदान आपण करणार आहोत, 2024 लोकसभेचं मतदान आहे. आपण काय म्हणून यांना लोकप्रतिनिधी निवडायचं असा मी जनसामान्यांना, सोलापूरकरांना प्रश्न विचारतो. कारण हे म्हणत आहेत की मस्जिदीतून फतवे निघत आहेत, हे निघत आहेत, ते निघत आहेत. म्हणजे जर तुम्ही जातीय तेढ जर निर्माण करत असाल तर तुम्हाला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून का निवडून द्यायचं? त्याच्यानंतर काँग्रेसचा विषय, 40-50 वर्ष तुम्ही काँग्रेसचे माननीय तत्कालीन गृहमंत्री सुशील कुमार शिंदे होते, 3 वर्ष झाला ताई 3 टर्म आमदार आहेत, मुख्यमंत्री होते, ऊर्जा मंत्री होते, संरक्षण मंत्री होते.
परत अनेक मंत्रीपद भोगलेले. मला सांगा, सोलापूरचा विकास न करता ह्यांनी सगळा भकास केलेला आहे. आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचे जे पदाधिकारी असतील आणि सोलापूरकरांना विनंती करतो, मराठ्यांना आरक्षण देऊ शकले का? मिळालेलं नाही. मुस्लिमांना आरक्षण मिळालं का? मिळालेलं नाही. धनगरांना, ओबीसींना आरक्षण मिळालं का? मिळालं नाही. ब्राह्मण समाजाला आरक्षण मिळाले का? ब्राह्मण समाज आरक्षण मागत नाही, सोडा, विशेष संरक्षण पण मागत नाही, विषय तो नाहीये. पण जेणेकरून कुणाला आरक्षण दिलं आणि कुणाला आरक्षण न दिलं, मराठा समाजाने मग या गोष्टीत सर्व विचार केला पाहिजे. एवढे मोठमोठे शांततेत मोर्चे निघाले, त्याच्यानंतर एवढे मोठे आंदोलन झाले जरांगे पाटलांच्या माध्यमातून, पण यांना न्याय देऊ शकले नाहीत. मग यांना जर नाही देऊ शकले नाही तर तुम्ही आम्ही सामान्य आहे. प्रहार एक छोटासा पक्ष आहे. वेळोवेळी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं म्हणून आदरणीय आमचे पक्षप्रमुख बच्चूभाऊ त्यांच्या फोनला हाक देऊन त्यांच्या महायुतीमध्ये सामील झाले. 50 खोक्याचे आरोप झाले, तरी आमचा नेता इमानदार आहे, लक्षात ठेवा. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अपंग असेल, दिव्यांग मंत्रालय स्थापन केलेला भारतात एकमेव आदरणीय बच्चूभाऊ आहेत. असं असताना देखील आम्हाला विचारात न घेता छोट्या पक्षांना कसं संपवायचं हे महायुतीकडनं आपण शिकायला पाहिजे. महाविकास आघाडीने सुद्धा काय केलं नाही, महायुतीने सुद्धा काय केलेलं नाही. याच्यामुळे जनसामान्यांचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत. सोलापूरचा 8 दिवसाआड, 15 दिवसाआड पाणी पुरवठा आहे आपल्याला. डबल पाईपलाईन आली, टिबल पाईपलाईन आली, आता आपल्याला पाणी व्यवस्थित मिळत नाही, हा प्रश्न आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हायवे झालेले आहेत मात्र मान्य आहे, पण जनसामान्यांमध्ये तुम्ही इंटरनल रस्ते बघा गल्लीबोळातले अजून झालेले नाही आहेत. ड्रेनेज लाईन पूर्ण झालेली नाही आहे. MSEB चे वांदे आहेत लाईटचे. शेतकऱ्यांना मला सांगा, शेतकरी आत्महत्या करतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत. दिल्ली बॉर्डरवर शेतकरी आंदोलन करत असताना त्यांच्यावर फायरिंग करण्यात आलेलं आहे. असे अनेक प्रश्न असताना सुद्धा आपण का मतदान करायचं आणि का म्हणून तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून द्यायचं आणि तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे हे तुम्ही फक्त नुसतं एक पॅम्पलेट छापून त्याच्यात तुम्ही आम्हाला प्रलोभन दाखवता, हे करणार, ते करणार, तसं करणार, असं करणार. आतापर्यंत 15 लाख रुपये आम्हाला मिळाले नाहीत. शेतकरी आत्महत्या आहेत तसेच आहेत. MSP साठी आंदोलन झालं, शेतकऱ्यांना MSP मिळत नाही, शेतीला हमी भाव मिळत नाहीये. हे असे अनेक कारण आहेत. म्हणून मी प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी असतील, कामगार असतील, जनसामान्य असतील, दिव्यांग असतील, यांना मी विनंती करतो की जिल्ह्यामध्ये तुम्ही नोटाचं बटन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त नोटाला मतदान करा, कुणालाही मतदान करू नका. बघायला येईल पुढे जे काही होईल ते, असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
ज्या ठिकाणी सर्व.